Nashik road गुन्हे शोध पथकाची दमदार कामगिरी. दिवाळीच्या साफसफाईच्या निमित्ताने महिलेने केलेली सोन्याची सात तोळे चोरी उघडकीस. गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की दिनांक तीस दहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता सुमारास Parthprabha apartment, jail road, Nashik road येथील फर्यादींच्या राहत्या घराचे दिवाळी निमित्ताने साफसफाई करण्यासाठी श्रुती किरण घोडे हिला बोलावून साफसफाई केली. त्यानंतर लक्ष्मीपूजनाकरिता घरातील दागिने ठेवले होते. लक्ष्मीपूजनानंतर सर्व दागिने कपाटात ठेवले होते. त्यानंतर सायंकाळी सात वाजता दरम्यान फर्यादी यांना कपाटात ठेवलेले दा दागिने हे त्या ठिकाणी आहे की नाही हे खात्री करण्यासाठी गेले, तेव्हा दा दागिने हे त्या ठिकाणी दिसले नाही. तेव्हा फर्यादी यांनी घरात आजूबाजूला सर्व ठिकाणी शोध घेतला, परंतु दागिने मिळून आले नाही. यावरून त्यांची खात्री झाली की दागिन्यांची चोरी झाली आहे, म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपास दरम्यान पोलीस हवालदार विनय टेमगर व पोलीस अंमलदार नाना पानसरे यांना खात्रीशीर गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा संशयित महिला सौ प्रज्ञा किरण घोडे हिनेच केला आहे. त्या अनुषंगाने संशयिता महिला सौ प्रज्ञा घोडे, वय बावीस वर्ष, धंदा घरकाम, राहणार त्रिगुर्तीनगर, सैलानी बाबाजवळ, जेल रोड, नाशिक. तपास करीत असताना सौ प्रज्ञा घोडे हिने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु तिच्याकडे हिचेकडे महिला पोलीस शिपाई बहिरट व महिला पोलीस शिपाई मारबादे यांच्या उपस्थित व मदती मदतीने तपास करता सदरचा गुन्हा तिने केल्याची कबुली दिली आहे. यात मुद्देमाल सोन्याची चैनपोत, सोन्याची पोत, सोन्याची कानातील झुंबे, सोन्याची कानातील चैन, सोन्याची कानातील फूल चे एकूण किंमत दोन लाख बारा हजार रुपये हस्तगत करण्यात आला आहे.
दिवाळीच्या धामधुमीमध्ये अ, राजराजेश्वरी परिसरामध्ये राहणारे फिर्यादी होते. तर त्या फिर्यादी या त्यांच्या घरामध्ये साफसफाईसाठी एक महिला त्यांनी बोलवली होती आणि त्या संधीचा फायदा घेऊन सदर महिलेने त्या ठिकाणी लक्ष्मीपूजनाचे जे दागिने ठेवले होते फिर्यादी यांचे, तर त्या चोरट्या महिलेने चोरून नेलेले होते. त्या संदर्भात तक्रार नाशिक रोड पोलीस स्टेशनला दाखल होती. त्याचा तपास हा पोलीस हवालदार टेमगर गुन्हे शोध पथक हे करत होते. तर सदर तपासादरम्यानमध्ये गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विजय टेमगर आणि अ, नाना पानसरे या दोघांना गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती प्राप्त झाली की प्रज्ञा घोडे नावाची एक महिला आहे, तर सदर महिलेने ते दागिने चोरल्याची खात्रीशीर माहिती होती. त्या पद्धतीने सदर महिला इस महिला पोलीस अंमलदार यांच्या मदतीने पोलीस स्टेशन या ठिकाणी आणून गुन्हे शोध पथकाचे सर्व अंमलदार अधिकारी यांच्या मदतीने तिच्याकडे व्यावसायिक कौशल्याचा आणि मानवी कौशल्याचा वापर करून विचारपूस करता सदरचा गुन्हा हा तिनेच केल्याची तिने कबुली दिली. त्याप्रमाणे तिच्याकडे विचारपूसीदरम्यान मध्ये टोटल सात तोळे सोन्याचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच अ, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन सौ मनी मोनिका राऊत मॅडम तसेच अ, नाशिक रोड पोलीस अ, विभाग श्री डॉक्टर सचिन बारी सर व नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली आहे.